नमस्कार, मी डॉक्टर पद्मेश्वरी भडकवाड. खडा मारू तिथे मिळेल अशी एक सामान्य व्याधी आहे, अतिशय सामान्य पण तितकीच त्रासदायक सुद्धा. आणि या व्याधीचे नाव आहे आम्लपित्त. म्हणजे याला सामान्य भाषेमध्ये आम्लपित्त म्हणतात, hyperacidity, acidity किंवा गॅस्ट्रायटिस किंवा GERD म्हणजे gastro इसोफॅगल रिफ्लक्स डिसीज. पण खरं तर मी या व्याधीला व्याधी असं म्हणणारच नाही, कारण हे एक सामान्य लक्षण आहे. कारण नॉर्मली आपल्या शरीरामध्ये ॲसिड हे असतातच, त्यांचं काम असतं अन्न पचन करणं. पण नेहमीच्या आणि वारंवार जर आपण काही पिण्यामध्ये जर चुका करत असू, त्याच्यामुळे ही hyperacidity आपल्याला होते. मी याला लक्षण का म्हटलं, कारण या लक्षणाकडे बघून जर आपण सुधारलो नाही तर ही नक्कीच एका मोठ्या व्याधीमध्ये सुद्धा रूपांतरित होऊ शकते. आणि तसंही ayurveda ने म्हटलं आहे ना की प्रत्येक व्याधीची संप्राप्ती ही कुठे ना कुठे अन्न व स्रोतसापासूनच सुरुवात होते. तर या acidity बद्दल छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला इथे देत राहील. सोबतच याच्यामध्ये प्रॉपर डाएट कसा असायला पाहिजे किंवा तुमचा रोजचा डाएट कसा असायला पाहिजे, तुम्ही काय चुका करता, त्याचबरोबर treatment म्हणून तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता हे मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्सद्वारे सांगणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. खूपदा पेशंट मला म्हणतात की डॉक्टर, मी healthy च खाते किंवा चांगलेच खाते तरी मला acidity होते. तर मी असं म्हणेल की दह्यामध्ये दूध पडलं तर काय होईल, दुधाचे दहीच होणार ना. मॉडर्न सायन्स काय म्हणतं, you are what you eat, म्हणजे जे तुम्ही खाता ते तुम्ही असता. याचा अर्थ असा झाला की समजा मी रोज सकाळ संध्याकाळ बकऱ्याचं मटण खाल्लं तर मी खूप healthy होईल किंवा माझे मसल खूप चांगले बनतील, असं होईल का? असं नाही होणार ना, कारण तुम्हाला acidity होईल किंवा तुम्हाला दुसरा काही त्रास होईल. मग असं कसं म्हणू शकतो आपण की you are what you eat? Ayurveda science काय म्हणतं, you are what you digest. म्हणजे फक्त खाणं महत्त्वाचं नाही, ते तुम्हाला डायजेस्ट होणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही दिवसाचे 4 अंडे का खायना, पण ते तुम्हाला डायजेस्ट झाले पाहिजे. जर ते तुम्हाला पचले नाही तर ते तुमच्या शरीरामध्ये जाऊन विषाचंच काम करणार आहे. फक्त healthy खाणं महत्त्वाचं नसतं, तर ते कधी, कसे, किती प्रमाणात खायला पाहिजे, आपल्या प्रकृतीला चालतात का, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं सुद्धा महत्त्वाचं असतं. पण आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपण यूट्यूबवर बघून फक्त healthy रेसिपीज बघतो, आपण ayurveda समजून घेत नाही. तर हे पित्त वाढण्याचं नेमकं कारण काय आहे, तर सर्वात महत्त्वाचं आहे आपलं खानपान. आपण आपले जेवण कधी, केव्हा, किती आणि कसे आणि किती प्रमाणात करतो ह्या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जर याच्यापैकी एखादा फॅक्टर चुकत असेल तर ते तुम्हाला पित्ताचा संचय करण्यामध्ये मदत करेल. अजून काही पेशंट असे पण म्हणतात की मॅडम, मी थोडंही चुकीचं खाल्लं किंवा थोडा समोसाचा तुकडा जरी खाल्ला किंवा थोडीशी डाळ जरी खाल्ली तरी मला acidity होते, बाकी वेळेस मी काहीच खात नाही. तर असं का होतं? समजा हा ग्लास आहे, हा ग्लास जर मी पूर्णपणे ॲसिडने भरला आणि त्याच्यानंतर भरल्यानंतर मी थोडं जरी ॲसिड याच्यामध्ये टाकायचा प्रयत्न करेल तर काय होईल, तो उतू जाईल किंवा बाहेर येईल. त्याचप्रमाणे काय होतं, तुमच्या शरीरामध्ये इतक्या चुका ज्या तुम्ही केलेल्या असतात, तुमचं ॲसिड पूर्णपणे संचय अवस्थेत आणि प्रकोप अवस्थेमध्ये असतं आणि त्याच्यामुळे तुम्ही थोडंही काही खाल्लं तर ते ट्रिगर फॅक्टरचं काम करतं आणि लगेच तुम्हाला acidity होते. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये ॲडवाईस हे राहतं की तुम्ही ayurveda कन्सल्ट केलं पाहिजे किंवा पंचकर्माचा विचार केला पाहिजे, कारण ही जी बॉटल आहे किंवा हे जे ग्लास आहे हा खाली करणं महत्त्वाचं असतं. हा जो ग्लास आहे तो तुम्हाला जर खाली करून मिळाला त्याच्यानंतर तुम्ही त्याला मेंटेन करू शकता. ही जे कंप्लेंट आहे तुमची ती पुन्हा पुन्हा होत नाही किंवा काही खाल्लं तर लगेच तुम्हाला acidity चा त्रास होत नाही. त्याच्यामुळे ayurveda मध्ये काय सांगितलं आहे तर ayurveda मध्ये विरेचन, वमन सारख्या treatment सांगितलेल्या आहे ज्या तुम्ही अवस्थानुसार करू शकता. त्याच्यामध्ये हे जे शरीरामधलं ॲसिड आहे ते पूर्णपणे शरीराच्या आपण बाहेर काढू शकतो, शरीराला डिटॉक्सिफाय करू शकतो आणि नेहमी नेहमी acidity ची जी ही तक्रार आहे ती कमी होऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेवणाच्या वेळा. तुम्ही एक म्हण ऐकली असेल की सकाळी राजाप्रमाणे जेवलं पाहिजे आणि संध्याकाळी भिकाऱ्याप्रमाणे जेवलं पाहिजे. आणि अगदी आपण ॲक्च्युली याच्या उलटं करतो. म्हणजे सकाळी आपण छोटासा नाश्ता घेतो, दुपारी आपण टिफिनमध्ये थोडंफार जेवण नेतो म्हणजे थोडं वाढवतो, आणि संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण सगळ्या परिवारासोबत एकदम निवांत असा मोठा जो जेवण असतं किंवा मोठं जी क्वांटिटी असते ती आपण रात्री करतो. म्हणजे ॲक्च्युली आपण या म्हणण्याच्या उलटं करतो. तर सकाळचे जेवण हे कमीत कमी 10 ते 2 मध्ये व्हायला पाहिजे. त्याचबरोबर जेवणाच्या वेळा ह्या फिक्स असायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर तुमच्या शरीरामध्ये पित्त तयार आहे, पचवायला पित्त आहे, पण जर तुम्ही खाल्लं नाही, फॉर एक्झाम्पल आजकालच्या बाया कामामध्ये इतकं व्यस्त असतात की डायरेक्ट 3 नंतर 2 नंतर जेवण करतात, तर हे सुद्धा तुम्हाला खूप जास्त घातक ठरू शकतं. आणि अगदी याच्या उलटं म्हणजे भूक नसतानाही जेवण करणं, तर हे सुद्धा याचं सुद्धा जेवण बरोबर पचलं जात नाही आणि याचा सुद्धा आम्लविपाक बनतो आणि acidity ला हे सुद्धा खूप मोठं कारण असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्रीचं जेवण कधी आणि का करायला पाहिजे याचे रिझन समजावून सांगते. सर्वात प्रथम आपल्या शास्त्राने काय सांगितलंय तर रात्रीचे जेवण हे सूर्यास्ताच्या आतमध्ये करायला सांगितलेलं आहे. कारण सूर्यास्तानंतर आपली डायजेस्टिव्ह सिस्टम तेवढी कार्यरत राहत नाही किंवा आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये तेवढे गॅस्ट्रिक ज्युसेस राहत नाही. आपल्याला हे माहीत आहे की पॅरासिम्पॅथेटिक आणि सिम्पॅथेटिक सिस्टम रात्री चेंज होते. तर रात्री जे काही आपण खातो ना त्याचा अर्ध जेवण पचतं आणि अर्ध नाही पचत, म्हणजे त्याचा आम्ल विपाकच तयार होतं. आणि समजा रात्रीचं जेवण नाही पचलं, त्याच्यात आपण सकाळचं जेवण करतो आणि काय होतं, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दह्यामध्ये दूध पडलं की दुधाचं दहीच होणार आहे, त्याच्यामुळे सकाळच्या जेवणाचं सुद्धा आम्ल विपाक, मग हेच acidity ला कारणीभूत ठरतं. त्याच्यानंतर म्हणतात लोक की मी healthy खाते तरीही मला acidity होते, कारण तुम्ही त्याला वेळ देत नाही, तुमच्या वेळा चुकतात. म्हणून संध्याकाळचं जेवण हे कमीत कमी 7:30च्या आतमध्ये तरी प्रत्येकाने करायला पाहिजे. आता याच्यामध्ये आम्लविपाक म्हणजे काय हे तुम्हाला कळलं नसेल. आम्लविपाक म्हणजे मी साध्या भाषेत सांगेल की आपण जे काही खातो ना त्याचा एक आहार रस आतड्यांद्वारे शोषून काढला जातो. या आहार रसापासून रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र म्हणजे आपण केसांपासून नखापर्यंत जे काही आपल्याला पोषण भेटतं ते आहार रसापासून बनतं. तर हा जो आहार रस आहे तो आम्लपाकी किंवा ॲसिडिक बनतो आणि त्याच्यामुळे काय होतं, पुढचे धातू सगळे खराब होतात. त्याच्यामुळे रात्रीचे जेवण हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. हे एकतर हलकं असायला पाहिजे, लवकर असायला पाहिजे आणि जेवढी तुमची भूक आहे त्याच्यावर थोडं कमीच असायला पाहिजे. की रात्रीचं जेवण हे तुमच्या एज फॅक्टरला वाढवतं. तुम्ही कधी फिल्मस्टारच्या जर इंटरव्ह्यू पाहिला असेल तर ते तुम्हाला सांगतात की मॅक्झिमम फिल्मस्टार हे संध्याकाळी जेवत नाही किंवा संध्याकाळच्या नंतर जेवत नाही, ते 6च्या आतमध्ये त्यांचं जेवण करून घेतात. आणि आपण बघतो की त्यांच्या एजमध्ये आणि आपल्या एजमध्ये खूप जास्त फरक असतो. म्हणजे माझ्या वडिलांच्या एजचे ते असतात पण ते तसे दिसत नाही. तर ॲक्च्युली ते वेळा खूप कटाक्षाने पाळतात. काय होतं, रात्री ज्यावेळेस आपण जेवण करतो ना, समजा मी 10 वाजता जेवण केलं, तुम्हाला हे माहीत आहे की जेवण पचायला किती वेळ लागतो, 7 to 8 hours normally. पण ज्यावेळेस आपण रात्री 10ला जेवण करतो आणि 10:30-11ला झोपतो, तर झोप ही तुमच्या सेलला आराम देण्यासाठी असतं. म्हणजे तुमच्या प्रत्येक सेलला आराम भेटला पाहिजे, रिज्युनेशनसाठी त्याला वेळ भेटला पाहिजे, याच्यासाठी झोप असते. आणि एजिंग फॅक्टरला कमी करण्यासाठी ते महत्त्वाचे असते. पण नेमकं काय होतं, आपण खातो आणि झोपून जातो, त्याच्यामुळे काय होतं, फक्त तुमचा ब्रेन झोपलेला असतो, मात्र तुमची सगळ्यात लार्जेस्ट सिस्टम जी आहे, डायजेस्टिव्ह सिस्टम, जी इथून तर इथपर्यंत, हातापायामध्ये फक्त हड्डी आहे, अस्थि आहे, याच्यात अजून काही नाही आहे. सगळ्यात मोठी सिस्टम इथून सुरू होते ते इथपर्यंत आहे. या सिस्टमला आपण काम दिलेलं असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, म्हणजे ती खूप हॅम्पर होते, तिला रेस्ट भेटत नाही, तुमच्या बॉडीच्या कोणत्याही सेलला रेस्ट भेटत नाही आणि त्याच्यामुळे तुमचं एज वाढतं. म्हणून आपण वयापेक्षा जास्त एजेड दिसतो आणि फिल्मस्टार लोकांमध्ये असं दिसत नाही आपल्याला, कारण जेवणाच्या वेळा खूप महत्त्वाच्या आहे. एकदा केल्याने काही होणार नाही, पण जेव्हा तुम्ही नेहमी ही सवय लावाल तर तेव्हा याचा खूप जास्त इम्पॅक्ट आपल्या शरीरावर दिसून येतो. जपानच्या एका सायंटिस्टला बायोफेजिया या थेरीवर नोबेल प्राईज मिळाला होता. तर ही थेरी कशी आहे, जर तुम्ही 14 तास तुमचं शरीर उपाशी राहत असेल तर तुमच्या शरीरामध्ये डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस सुरू होते किंवा तुमच्या शरीरामध्ये नवीन चुकीची काही सेल असेल किंवा कॅन्सर सेल असेल तर ते वाढत नाही, असं त्या थेरीमध्ये सांगितलं होतं. त्याला नोबेल प्राईज मिळालेला आहे. पण समजा तुम्ही रात्री रोज लवकर जेवत असाल, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही 7ला जेवत असाल तर दुसऱ्या दिवशीपर्यंत 14 तास आरामात होतात ना. तर म्हणजे रोज तुमच्या डिटॉक्सिफिकेशनला तुम्हाला वेळ भेटतात. मला असं म्हणायचं आहे की तुमच्या आतड्यांना ज्यावेळेस भूक लागल्यावरही काही मिळत नाही ना, त्यावेळेस जेव्हा त्यांच्याकडे काहीच काम नसतं तेव्हा ते स्वतःला क्लीन अप करण्याची प्रोसिजर सुरू करतात. म्हणजे ते स्वतःचं घर क्लीन करतात, ज्याला आपण डिटॉक्सिफिकेशन म्हणतो. तर त्याच्यामुळे पहिल्याच्या काळात उपवास राहायचे, हे 5 प्रकारचे राहायचे. तर एक काय राहायचा, एक तर काहीच खायचं नाही, दुसरं म्हणजे फक्त पाणी प्यायचं, तिसरं म्हणजे फक्त दूध किंवा फळं. पण आता काय झालं, उपवासामध्ये आपण साबुदाणा आणला, तळलेले पदार्थ आणले, तर म्हणजे अजून हेवी आपण खायला लागलो. तर उपवासाचा जो हेतू आहे तो दूर राहिला आणि दुसरंच काहीतरी आलं. पण जर आपण रोज लवकर जेवत असू, उपवास जरी नाही केला तरी जर रोज लवकर जेवलं तर हे 14 तास आपल्याला रोज भेटतील आणि रोज डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस सुरू होईल. तर ही एजलाच नाही तर तुमच्या खूप साऱ्या बिमाऱ्यांवर पण इलाज म्हणून कामी येईल. किंवा काही जर तुमच्या शरीरामध्ये चुकीचं घडत असेल किंवा जर ॲसिड जरी असेल तर ते ॲसिड याच्यामध्ये दबून जाईल किंवा तो त्याच्यामध्ये संपून जाईल. त्याच्यामुळे रात्री लवकर जेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ही सवय रोज लावली तर कितीतरी बिमाऱ्यांपासून तुम्ही दूर राहता.